आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी संजय बनसोडेजी, विधिमंडळातील आमचे सहकारी किशोर जोरगेवारजी, तसंच ज्ञानेश्वर म्हात्रेजी, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे लक्ष्मणराव ढोबळे, गोविंदराव केंद्रे, राम गुंडुले, आपले ज्यांच्यावर या विभागाची जबाबदारी आहे ते सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे सचिव महोदय श्रीयुत सुमंत भांगे, आयुक्त श्रीयुत समाज ओम प्रकाश बकोरिया, सर्व माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे बंधू भगिनी, तसंच आमच्या माता, तसंच पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांनो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा आपले सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या सगळ्या महापुरुषांनी, स्त्रियांनी इथं वेगवेगळ्या नावाने आपण आज पुरस्कार घेणार आहोत. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड या सर्व थोर महापुरुषांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. थोडासा हा कार्यक्रम बराच वर्ष होऊ शकला नाही, ही खंत आमच्यासारख्यांना आहे, कारण सुरुवातीच्या काळामध्ये कोविडचे 2 वर्ष गेली आणि त्या कालावधीमध्ये राहिलेले सर्व पुरस्कार आज एकत्रितपणे देत असल्यामुळं संख्या देखील मोठी झालेली आहे. एकत्रित 393 पुरस्कार सन्मानित आपण करतोय आणि त्याच्यामध्ये 300 व्यक्ती आहेत, 93 संस्था आहेत. मी सुरुवातीलाच आज पुरस्कार स्वीकारण्यासाठी इथं उपस्थित असलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तसंच ज्यांना पुरस्कार प्रदान होणार आहे त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन देखील करतो. त्यांच्या पुढच्या भविष्यातील वाटचालीच्या करता त्यांना खूप खूप शुभेच्छा देखील देतो.
मित्रांनो, आम्ही महायुतीचं सरकार चालवतो. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना माझ्यावर अर्थमंत्रीपदाची जबाबदारी दिलेली आहे आणि त्याच्यातनं समाजातल्या सर्व घटकाला, सर्व जाती धर्माला, 18 पगड जातीला, 12 बलुतेदारांना सगळ्यांना न्याय कसा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न शिंदेसाहेब, देवेंद्रजी, मी, आम्ही सगळेजण मंत्रिमंडळातले सहकारी करत असतो. सध्या आपल्या राज्यात अनुसूचित जाती घटकांची लोकसंख्या 1 कोटी 32 लाख आहे. या समाज घटकाकरता 13% आरक्षण आपण निश्चित केलेलं आहे आणि या समाज घटकांच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक विकासासाठी हा आपला सामाजिक न्याय विभाग सातत्याने कार्यरत असतो. या विभागाला निधी देण्याच्या करता, परिपूर्ण न्याय देण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्न करत असतो. आणि मुळातच हा विभाग मुख्यमंत्री महोदयांच्याकडेच असल्यामुळं तशा कुठली काही अडचण त्या ठिकाणी येत नाही, कारण तो संपूर्ण अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थी किंवा लाभार्थी असो, विद्यार्थी असो, त्यांच्या संविधानिक हक्कातून मिळणाऱ्या ज्या विविध योजना आहेत, ज्याचा उल्लेख मगाशी भांग्यांनी केला, तो द्यायचं म्हटलं तर त्याला निधी मिळाला पाहिजे. आमचा फक्त प्रयत्न हा आहे की त्याच्यामध्ये चुकीच्या लोकांच्याकडं, म्हणजे आम्ही राखीव दाखवायचं, काहीतरी खोटं सर्टिफिकेट आणायचं आणि निधी मिळवायचा प्रयत्न करायचा, बेनिफिट मिळवायचा प्रयत्न करायचा, हे होता कामा नये. याकरता बऱ्याचशा योजना मुख्यमंत्र्यांनी सूचना करून ह्या ताबडतोब तुमच्या अकाउंटलाच त्यामध्ये द्यायच्या, तिथं मग बाकीच्या कुणाचा संबंध त्या ठिकाणी येत नाही, त्या आधार कार्डशी लिंकअप करायच्या. अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही सातत्याने करतोय. का तर खरोखर जो ज्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे तीच व्यक्ती त्याच्यामध्ये पुढे आली पाहिजे, अशा प्रकारचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. आज एकंदरीतच तुम्ही मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलेला, ज्या समाजसेवकांना आज पुरस्कार प्रदान झालेले आहेत किंवा होणार आहेत, त्यांनी देखील येणाऱ्या काळामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाने समाजाचं कल्याण अधिक कसं करता येईल यासाठी सदैव आपण सगळ्यांनीच प्रयत्नशील असलं पाहिजे आणि ते तितकंच गरजेचं आहे. ज्या महान व्यक्तींच्या नावाने आपण हा पुरस्कार स्वीकारतो त्यांच्या कार्याचं कायम स्मरण हे आपण सर्वांनी केलं पाहिजे. त्यांचं नाव कुठं खराब होईल याबद्दल आपण काळजी घेतली पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत नाही का खराब होणार नाही, कारण आता तो पुरस्कार मिळाल्यानंतर तुम्हाला त्या पुरस्काराच्या नावाने समाजामध्ये ओळख निर्माण होत असते आणि याच्या संदर्भातली दक्षता आपण सगळ्यांनी बंधू भगिनींनो घेतली पाहिजे. त्यांच्या नावाने तुम्हाला पुरस्कार दिला असल्याने आता तुमची सर्वांची जबाबदारी अधिक वाढलेली आहे आणि ती तितकीच महत्त्वाची देखील आहे, हे पण आपण विसरता कामा नये. म्हणूनच आपल्याकडून शासनाच्या देखील अनेक अपेक्षा आहेत, त्या येणाऱ्या काळात आपण पूर्ण कराव्यात अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती मी आपल्या सर्वांना करीन. मला तुम्हाला दुसरी एक गोष्ट जाता जाता सांगायची की एकंदरीतच लवकरच देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागल्यानंतर सगळीकडे रणधुमाळी सुरू होईल. काही जण आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीकडे वाटचाल करतोय, वेगवेगळ्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर कामं चालू आहेत, नॅशनल हायवेची चालू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने पोर्ट बंदरं ती आपण बांधतोय, विमानतळं आपण संपूर्ण देशामध्ये बांधतोय. समाजातल्या गरीबातल्या गरीब घटकाला न्याय कसा मिळेल, तो लाभ त्या लाभार्थ्यांना कसा मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न होतोय. 80 कोटी जनतेला मोफत अन्नधान्य देण्याचा देखील कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाला गॅस सिलेंडर कसा देता येईल तोही कार्यक्रम आहे. असे अनेक कार्यक्रम आहेत. समाजातल्या आपल्या तर कुठल्याही मुलाला मुलीला कसल्याही प्रकारचं शिक्षण घ्यायचं असेल तर त्याला शिक्षणाच्या पासून पैसे नाहीत म्हणून तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी वंचित राहता कामा नये, याबद्दलचा पण निर्णय केंद्र सरकार राज्य सरकारने घेतला. किती पैसा खर्च करावा लागला तरी चालेल, परंतु आमच्या मागासवर्गीय समाजातला एक देखील विद्यार्थी विद्यार्थिनी हा त्याच्यापासून वंचित राहता कामा नये, याबद्दलची पण खबरदारी आम्ही सगळेजण घेतोय. पण झालंय काय, हे सगळं करत असताना जाणीवपूर्वक विरोधात निवडणुका जवळ आल्या की आता संविधानच बदलणार आहे, आता घटनेमध्येच काहीतरी बदल होणार आहे. मी जबाबदारीनं सांगतो, इथं राज्याचे प्रमुख आहेत, आपण सगळ्यात जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणी मायेचा लाल बदलू शकत नाही. निव्वळ एक बदनामी करायची, एक लोकांना खोटं सांगायचं आणि त्याच्यातनं काही स्वतःची राजकीय पोळी भाजून घेता येते का याबद्दलचा प्रयत्न करायचा. तुम्ही बघा, पाठीमागे देखील 2019च्या निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीनं अफवा उठवण्याचा प्रयत्न झाला. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, असल्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आपण सगळेजण बाबासाहेबांचे हितचिंतक आहोत, समर्थक आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराच्या पासून यत्किंचितही आपण कुणी बाजूला जाणार नाही, हा शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला देतो. पुन्हा एकदा पुरस्कार विजेत्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. ज्यांना पुरस्कार मिळाले नाही त्यांनी नाउमेद होऊ नका, प्रयत्न करा, तुम्हाला पुढच्या वेळेस पुरस्कार मिळतील आणि त्याच्यातून समाजाची चांगल्या पद्धतीनं आपण सेवा करा, अशा प्रकारची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण.